श्रमिक कल्याण कामगार संघटनेच्या दक्षिण जिल्हा अध्यक्षपदी अशोक कुमार सोनबा सकट यांची निवड. अहिल्यानगर येथील सामाजिक कार्यकर्ते अशोक कुमार सोनबा सकट यांची श्रमिक कल्याण कामगार संघटना महाराष्ट्र राज्याच्या दक्षिण जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. संघटनेचे प्रदेशाध्यक्ष तानाजी शिंदे यांच्या हस्ते सकट यांना नियुक्तीपत्र दान करण्यात आले. यावेळी शिवालय फाउंडेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष राम शिंदे, संघटनेच्या महिला जिल्हा अध्यक्ष आशा आमले, सुनील ठाकरे, मच्छिंद्र शिंदे, योगेश सकट, ऋषिकेश सकट आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाला उत्स्फूर्त वातावरण लाभले. प्रतिनिधी ऐनुल शेख, ATV news, नगर.
श्रमिक कल्याण कामगार संघटना महाराष्ट्र राज्य महाराष्ट्र अध्यक्ष तानाजी उमाजी शिंदे आज गेले अनेक वर्षापासून संघटनेच्या माध्यमातून काम करत आहे व संघटनेची बांधणी व पद वाटपाचे कार्यक्रम पूर्ण महाराष्ट्रभर दौरे करून पदभार देण्याचे काम चालू आहे. अहिल्यानगर येथे गेले 2 दिवसापूर्वी महिला आघाडी जिल्हा अध्यक्ष आशाताई आमले व आज 21/9/2025 रोजी अशोक सकट भिंगार यांची दक्षिण जिल्हा अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. तरी श्रमिक कल्याण कामगार संघटनेचे जे काही लाभार्थी आहेत, कामगार आहेत, बिल्डिंग कामगार, इतर पेंटर, गवंडी, सुतार, हे जे गरीब लोक काम करणारे आहेत यांना न्याय मिळवून देण्यासाठी आज यांची नियुक्ती करण्याचे काम अहिल्यानगर शहरामध्ये तहसीलदार कार्यालयाच्या समोर सर्वांच्या साक्षीने पदभार देण्यात आले व पुढील कामाच्या वाटचालीस त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कुमार सकट, ahmednagar जिल्हा, यशवंतनगर किकती, महाराष्ट्र कामगार श्रमिक संघटना या संघटनेचे प्रदेशाध्यक्ष श्री माननीय तानाजी शिंदे साहेब, त्याच्यानंतर पत्रकार संघाचे शिंदे साहेब, त्याच्यानंतर महिला अध्यक्षा माननीय श्री सौ आशाताई आमले आणि इतर यांच्या सगळ्याच्या साक्षीने आज जिल्हाध्यक्ष हे पद घेतलेलं आहे. आणि श्रीमान शिंदे साहेब यांनी आम्हाला त्यांच्या छत्रछायेखाली घेऊन काम करण्याची संधी दिलेली आहे, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार मानतो.
श्रमिक कल्याण कामगार संघटनेचे अध्यक्ष तानाजी शिंदे यांच्याकडून मला जिल्हा अध्यक्षपद प्रदान केलं. इथून पुढे मी कामाचा सर्व भार स्वीकारत आहे. त्यांनी मला पद दिल्याबद्दल त्यांचे लाख लाख आभार आहे आणि असंच काम मी करत राहील.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagarमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, ahmednagar.
फोन 9850200017.